अनंतपाळ तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी माजी मंत्री आमदार संभाजीभैय्या पाटील शेतकऱ्याच्या बांधावर. तालुक्यात दोन दिवसाच्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील मांजरा नदी, घरणी नदी, लेंडी नदी तुडुंब भरून नदीपात्राच्या बाहेर पाणी पडल्याने नदीकाठचे पिके महापुरात वाहून तर गेलीच, पण पात्राबाहेर पडलेले पाणी गावागावात सखल भागात शिरले. उजेड, बिबराळ, बाकली, राण्या आरी आदी गावामध्ये पाणी शिरल्याने त्यांना जिल्हा परिषद शाळेत तहसीलदार कांबळे व त्यांच्या टीमने तात्पुरते निवारा देऊन त्यांची व्यवस्था केली. बऱ्याच गावात पशुधन वाहून गेले. त्यामुळे आमदार संभाजीराव पाटील यांनी उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांना सर्व यंत्रणेला पुढील पाच तारखेपर्यंत आपापल्या सज्जावर सज्ज राहण्यासाठी ताकीद द्या अशी सांगितले असल्यामुळे या भागात दौऱ्यादरम्यान आमदार संभाजीराव पाटील, उपविभागीय अधिकारी शरद झाडके, निलंगा तहसीलदार कुलकर्णी, पोलीस निरीक्षक भंडे, ला तहसीलदार लालासाहेब कांबळे यांच्या उपस्थितीत हा दौरा संपन्न झाला. शिरूर तालुक्यातील तिन्ही मंडळे बाधित क्षेत्र म्हणून नोंद झाली आहे. जास्तीत जास्त शासनाकडून भरीव असा निधी मिळवून देऊ असे आश्वासन यावेळी माजी मंत्री आमदार संभाजी भैया पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना दिले. यावेळी जे विभाग कर्तव्यावर हजर राहिले नाहीत त्यांना तंबी भरली.
की नदीचं पात्र सोडून नदी बरीच प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतात घुसून उभं पीक शेतकऱ्यांचं वाहून गेलंय.
त्यामुळे या अधिकार कामचोर अधिकाऱ्यांचे
आणि आज यावर्षी बऱ्याच शेतकरी सगळे समाधानी होते, कारण सोयाबीन एवढं चांगलं होतं.
दांडीबहादूर अधिकाऱ्यांना चांगली चपराक आमदार संभाजी भैया यांनी दिली.
मागच्या दोन चार पाच वर्षाचा जर विचार केला तर सगळ्यात चांगलं पीक सोयाबीनचं यावर्षी होतं.
गोविंदराव चिलकुरे एक शेतकरी म्हणून काय बोलतात?
पण या मागच्या प- पावसामुळं एवढं मोठं नैसर्गिक संकट शेतकऱ्यावर आलं आणि ते पूर्ण.
आणि आपले जेवढे पाण्याचे जे स्रोत आहे हे जवळपास आपले टक्क्यापेक्षा जास्त भरले होते ह्या आधीच्या पावसामध्ये.
माजी मंत्री आमदार संभाजी भैया पाटील यांनी शेतकऱ्यांना या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे नुक नुकसानीसाठी शासनाकडे धाव घेणार आणि जास्तीत जास्त भरीव मदत देणार असे यावेळी सांगितले.
आणि मागच्या तीन दिवसाच्या पावसामध्ये शंभर टक्के सर्व स्रोत भरले, वरून पाणी आपल्याला सोडण्यात आलं. आणि त्याच्यामध्ये मागच्या सब दहा पंधरा वर्षातला हा सर्वात अधिकचा पाऊस आहे ह्या वर्षी. आणि याच्यामध्ये आपल्या पूर्ण परिसरामध्ये जो अधिकचा पाऊस झाला, शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी नुकसान देखील झाले. त्याचे पंचनामे असतील, याची पाहणी असेल, प्रशासनाने शंभर टक्के म्हणजे मला आपल्याला सांगताना प्रशासनाचं देखील कौतुक करणं गरजेचं आहे, त्यांची जबाबदारी असेल, पण त्यांनी ऑन ग्राउंड प्रत्येक गावाच्या ठिकाणी जाणे, कोणताही शेतकरी त्याच्यातून वंचित राहणार नाही. आता जे पंचनाम्याचा रिपोर्ट आपल्याकडे एक दोन दिवसाच्या आत जो तयार करून प्रशासनाने दिलेला आहे, आपल्या परिसरामध्ये म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की सरसकट शेतकऱ्यांचे नावं त्याच्यामध्ये घेण्यात आलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये तीन मंडळं येतात, तीन मंडळापैकी पंचवीस हजार हेक्टर जमीन ही आपली लागवडीखाली येते. त्यातले एकोणीस हजार हेक्टरपेक्षा प्राथमिक याच्यामध्ये त्यांनी कव्हर केलेले आहे. सत्तावीस हजार खातेदार आहेत शेतकऱ्यांचे, ते जवळपास सत्तावीस हजार खातेदार हे सर्व शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत. असा अहवाल आपल्याला पहिल्या ह्याच्यामध्ये प्रशासनाने दिलेला आहे. हे आपल्याला बऱ्याचदा अनेक जण म्हणतात की ही प्रशासनाची किंवा ही जी पाहणी असते, हे जे पंचनामे असतात, हाच पंचनामा आपल्याला उद्या चालून ज्यावेळेस पीक विमा असतो, पीक विम्याच्या वेळेस त्यांनी म्हणतात की नुकसान भरपाई शंभर टक्के झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत होते.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
पण आज आता महसूल विभागाने, कृषी विभागाने सर्वांनी मिळून जे पंचनामे केलेले आहेत यामध्ये आपल्या शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान त्या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये दाखवलेलं आहे. ह्याचा लाभ ज्यावेळेस विमा आपल्याला घे विमा येतो त्यावेळेस शेतकऱ्यांना त्याचा लाभ देखील होतो.